नमस्कार, Vrundavani Fashion Katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, आज मी आपल्या कटोरी ब्लाऊजसाठी आपण जी कटोरी कट करतो त्यापासून आपल्याला वाढीव कटोरी ही तयार करायची असते, कटोरी वाढवून घ्यायची असते नेहमी. तर ती कशी परफेक्ट अशी वाढवायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, तुम्ही ही आपली जी कटोरी आहे ती मी आता कट करून घेतली आणि ती जशीच्या तशी आपल्याला पेपरवरती मार्किंग करून घेऊन त्या कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपली सरळ कटोरी ठेवून घ्यायची. आता कुठं ॲडजस्ट होते ते मी बघितलं आपल्या पेपरवरती, तशा प्रकारे आपण इथे ठेवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर बघा, ही कटोरी आपण साईडला ठेवून देऊ शकतो, तिचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. बघा, आता कटोरीची मी मार्किंग करून घेतली. आता कुठे किती कटोरी वाढवायची, आपल्याला परफेक्ट असं ब्लाऊज शिवायचा आहे तर छान असं परफेक्ट कटोरी बसण्यासाठी किती वाढवायची. तर बघा, आपण मुंड्याच्या बाजूने जे आहे तिकडे आपण अर्धा इंच वाढवले आणि जी हुकलुक पट्टी येते तिथे एकदम नॉर्मल अशी पाव इंच. जर चेस्टची साईज जरा जास्त असेल तर वाढवायची, जर नसेल तर नाही वाढवली तरी चालणार आहे. फक्त छान असं बसतो. मी तर प्रत्येक ब्लाऊजला वाढवते, एकदम बारीक असेल तरच नाही. बघा, इथे 1.5 इंच आपण खालून ह्या साईडला 1.5 इंच घेतलंय. आता पुढच्या साईडला आपल्याला माप देऊन घ्यायचं आहे. तर बघा, एकदम सावकाशपणे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच अशा प्रकारे तुम्ही शिवून पाहू शकता. खूप छान अशी परफेक्ट कटोरी आपली इथे तयार होते अशा पद्धतीने. बघा, ह्या बाजूलाही मी 1.5 इंच घेतलेला आहे. तर आता काय करायचं, ही स्ट्रेट लाईन करून घ्यायची आपल्याला. बघा, सरळ रेषा मारून घ्यायची. आता त्यानंतर इकडे जे पाव इंच वाढवलंय त्यावरून आपण इकडे ही लाईन जोडून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला बघा इकडे जे आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे मुंड्याच्या बाजूला, ते आता आपण मुंड्याचा गळ्याचाच भाग असतो तो मुंड्याच्या बाजूला आपण तो मुंड्याच्या साईडला जोडतो, त्या ते तुम्हाला मुंड्याचा भाग असं मी सांगत आहे, हे समजून घ्या. बघा, डॉट डॉट देऊन कटोरीचं व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आपल्याला. आणि सुरुवातीला आपल्याला आकार द्यायला जमत नसतं तर तेव्हा आपण अशाच प्रकारे डॉट डॉट द्यायचे. छान असा आपला कटोरीचा आकार हा आपल्याला जमतो. इथे बघा, 1.25 इंच आपली कटोरीची खालची रुंदी आलेली आहे. तर त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि मध्यच्या तिथून आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, इथे मी घेतले अशा प्रकारे आणि तिथून एक स्ट्रेट लाईन काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला कटोरीचा जो टक्स द्यायचा आहे तो आपल्याला कसं द्यायचं हे आपल्याला समजतं. मध्ये तिथे बरोबर येतो. आणि ह्या तिरक्या लाईन आपण अशा ओढून घ्यायच्या आहेत.
बघा एकदम गोल अशी एकदम छान कटोरी तयार होते. अशा प्रकारे जर तुम्ही कटोरी वाढवली तर आतल्या कटोरीचा आकार पाहू शकता आणि आपण वाढवलेल्या कटोरीचा आकार पाहू शकता, किती छान असा. तर कुठे किती वाढवले ते तुम्हाला परत एकदा सांगते. बघा इथे पाव इंच वाढवलेला आहे आपण, इथे अर्धा इंच वाढवलंय आणि बघा खाली 1.5 इंच वाढवलंय आपण, इथे सुद्धा 1.5 इंच वाढवलंय. आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंगचे व अजून सर्वच आपण कटिंग स्टिचिंग ज्याप्रमाणे साड्या, ड्रेस, ब्लाऊज असे खूप सारे डिझायनर ब्लाऊज कटिंग स्टिचिंग सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपलं चॅनल सबस्क्राईब करा किंवा जर कोणी आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतील तर त्यांनाही तुम्ही चॅनल शेअर करू शकता. बघा सर्व आपण मापे तुम्हाला मी दाखवले आहेत, आता याची कटिंग करून घेते. आणि हा ब्लाऊज 36 साईजचा ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजचं पूर्ण पेपर कटिंग मी त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर ऑलरेडी. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल, पूर्ण ब्लाऊजचं कटिंग पाहायचं असेल, पेपर कटिंग, तर तेही तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देऊन ठेवते तुम्हाला, नक्की तुम्ही पहा, उपयोग होईल तुम्हाला त्याचा एकदम परफेक्ट असं. अशाच प्रकारे मी ही गिरायकाचे वगैरे ब्लाऊज शिवते तर छान असे ब्लाऊज बसतात, कोणाचाही काही तक्रार येत नाही. तर बघा हे मी पेपर कटिंग केलेलं आहे सर्व, तर त्याचा व्हिडिओही मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. 36 इंच साईजचा हा ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे, तर नक्कीच जाऊन पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल हेही सांगा. धन्यवाद.